आणि बघा, सॉफ्टी खाण्याचा किती आनंद लुटतात.
मी काही घेतलेलं नाही. मी तर घरी जे लागणार आहे तेच घेतलंय.
अजून एक घेतलं होतं ना?
नाही वाटत.
तर मित्रांनो नमस्कार. आज शनिवार आहे आणि आज शनिवारची तशी पाहिली तर सगळ्यांना सुट्टी असते. मला पण आज हां, तर मला पण आज म्हणजे सुट्टी होती.
पण यांना नसते.
आज काही ट्रेनिंगची बॅच वगैरे नव्हती, पण अचानक नाही का ऑफिसचंही काम आलं होतं. ते ऑफिसचं काम कंप्लीट केलं आणि मग नाही का आमच्या संघटनेची मीटिंग होती. त्या मीटिंगला सुद्धा चेहरा दाखवणं खूप गरजेचं होतं आज, कारण इन्व्हिटेशन होतं या म्हणून. तर तिकडे पण गेलो आणि आत्ताच थोड्या वेळा एक घंटा आधी घरी पोचलो. आणि त्यानंतर नाही का गेले 8 दिवसापासून बायकोचं मागे एक आपल्या मागे लागलीच होती की घरचं किराणा संपला आहे, चला लवकर.
नाही, किराणा संपला होता आणि ते पण नव्हते. ते आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की किराणा म्हणजे काही वस्तू आहेत, काही आणायचंय. त्यामुळे आज सुट्टी आहे म्हणलं चला आपण जाऊन घेऊन येऊयात. तर आता आम्ही निघालोय डीमार्टला.
हां, तर मग आता किराणा आणायला डीमार्टला निघालेलो आहोत. गाडीमध्ये आपले दोन्ही पॅसेंजर बसलेले आहेत. ड्रायव्हर सीटवर ड्रायव्हर बसलेला आहे आणि पाठीमागे ही पोरगी बघा दिसली असेल तुम्हाला.
तिला
तर आता आम्ही सर्वजण डीमार्टला जातो, तिथे काय काय खरेदी करणार आहोत हे आपल्याला ब्लॉगमध्ये आम्ही दाखवणारच आहोत.
दाखवणार.
तर चला मग. ठेवून दे नाही तर ठेव ना खाली. हे बघा मित्रांनो, थोडंसं सामान घ्यायचंय असं म्हणून मला फसवलं गेलेलं आहे या ठिकाणी. आणि हे बघा, ही ट्रॉली अख्खी खचाखच भरलेली आहे.
आणि ते भरायचं काम यांनीच केलंय.
कोणी?
तुम्ही.
मी काय केलंय? आणि हे बघा, सॉफ्टी खाण्याचा किती आनंद लुटतायत नाही का. गाडी कुठे आहे आपली?
बॅक साईड.
तर असं आहे मस्तपैकी नाही का सॉफ्टी वगैरे यांना थोडीशी रिश्वत दिलेली आहे या ठिकाणी. आणि सॉफ्टी
कारण की यांनी भरपूर खरेदी केली म्हणून मला ही रिश्वत.
नाही, रिश्वत नाही, मीनं पण खरेदी केलेली आहे. घरी जे लागतं सगळ्या गोष्टी आपण त्याच खरेदी केलेल्या आहेत सगळ्या.
मी नाही, मी नाही.
म्हणजे अनावश्यक असं काही केलेलं नाही, कारण आता 2 महिने तर घेऊनच येणार आहे. 2-3 महिने तर आता यायचं नाही डीमार्टला. तर आता मस्तपैकी सॉफ्टी खाण्याचा आनंद आम्ही या ठिकाणी घेतोय. हे डीमार्ट नाही का मित्रांनो, हिंगण्याचं डीमार्ट आहे. म्हणजे नागपूरपासून एक साधारणतः म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथून साधारणतः किती किलोमीटर आहे, एक 12-13 किलोमीटर आहे इथून. आणि पहिले नाही का आम्ही या डीमार्टच्या समोरच राहत होतो, 1-1.5 किलोमीटर अंतरामध्ये माहिती आहे का. आणि तिथून मग जाणं येणं करत होतो मी ऑफिसला, त्यामुळे डीमार्ट आम्हाला खूप जवळ होतं. महिन्यातून एक वेळा तर नक्कीच यायचो आम्ही.
हा.
आणि आता एवढं लांबून यावं लागतं या ठिकाणी, पण एकदम नाही का असं हायवे रोड टच असल्यामुळे खूप मोठं dmart आहे नागपूरमधलं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पार्किंगची वगैरे नाही का व्यवस्था, खूप छान अशी पार्किंगची व्यवस्था आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी, 1-1.5 वर्षाआधी ही जसं आता हे गाड्यांसाठी हे छत जे बनवलेले आहे ते पहिले नव्हते. आता यांनी त्यांनी पावसाळ्यामध्ये वगैरे बऱ्याच ग्राहकांना नाही का सामान गाडीमध्ये टाकण्यासाठी खूप त्रास होतो, त्यासाठी मग यांनी हे केलेलं आहे. चांगली व्यवस्था इथे नागपूरमध्ये नाही का.
चला आता आपला वेळ होतो.
आणि डीमार्टला खर्च पण भरपूर होतो ना.
हे बघा, मी काही घेतलेलं नाहीये. मी तर घरी जे लागणार आहे तेच घेतलंय, पण थोडीफार यांनी महत्वाचं जे लागणार होतं ते आणि श्रावणीसाठी जे लागतंय तेच महत्वाचं घेतलं.
हो.
तर चला आता आपण घरी जाऊया, वेळ होतोय.
आणि मी मस्तपैकी नाही का टी शर्ट्स पण घेतले आहे माझ्यासाठी, ते तुम्हाला मी नक्की घरी गेल्यानंतर दाखवतो.
किती छान सिरीज लावल्यात.
तर भावांनो, आता नाही का जस्ट एक 5 मिनटं झाली आहेत घरी पोहोचलेले आहे. आत्ता रात्रीचे 9 वाजून गेलेले आहेत. अजून म्हणजे जेवण पण बाकी आहे. आता जेवायची तयारी आता बायकोला करावंच लागणार आहे. तर आपण डीमार्टमधून मी म्हणलं होतं तुम्हाला की आम्ही काय काय खरेदी केलेली नाही का. मी तर म्हणलं होतं 4 टी शर्ट्स मी पण खरेदी केले आहे. श्रावसाठी पण एकदम भक्कम सगळी खरेदी केलेली आहे आपण. आणि ते काय काय केलेलं आहे ते तुम्हाला आता आम्ही दाखवतो. तर ओव्हर.
तर बघा, हे श्रावणीसाठी टी शर्ट घेतलेत
ओके.
डेली यूजसाठी. तिला आता जास्त फुल स्लीवचेच आहेत ना, त्यामुळं हा एक कलर आहे, असे वेगवेगळे कलर घेतलेत.
बापरे.
आणि आणखीन एक घेतलाय, तर हा नाईट ड्रेस घेतलेला आहे.
ओके.
हा
हा नाईट ड्रेस जो आहे ना तो म्हणजे 2 in 1 multipurpose यूजसाठी आहे.
खरं सांगू का?
श्रावला आला तर श्राव घालणार नाही तर श्रावची मम्मी.
पण नाही नाही, मोठी साईज नसणारच आहे ती, तिचीच साईज असत हो.
नाही नाही.
पण हे ना तिथं आपण हे नव्हतं करू शकत, ट्रायल नव्हतं तिथं, या ड्रेसचं पॅक होतं पूर्ण, त्यामुळे आता माहित नाही कसं आहे ते.
हो.
तर आता हे हिला ट्राय वगैरे करून बघू आम्ही. बाकीचे टी शर्ट वगैरे ट्राय केलेले आहेत आणि यांनी पण.
नाही, मी दाखवतो माझे टी शर्ट्स.
हा दाखव.
हां, मी माझे टी शर्ट्स दाखवतो. इधर.
तर हे बघा, हे एक मस्त असं टी शर्ट घेतलं आहे. हे फक्त 99 रुपीजचं आहे. आपला एकदम गरीबवाला एक
तसं तसं नाही हा, नाही हो.
नंतर हे नाही नाही नाही, ते 99 वाला आहे.
150 वाले आहेत ना?
हे एक घेतलंय, हे 150 रुपये.
हा हा 149.
आणि हा, आणि अजून हे एक घेतलंय, हे पण आहे.
149चं.
अजून एक घेतलं होतं ना?
नाही वाटतं.
हा.
का गाडीमध्ये माहित नाही आता मला.
चार घेतले होते ना?
मला तर तीनच आणि या.
बरं जाऊ द्या, एक घेतलं होतं मला माहिती आहे, गाडीत राहिलं असेल तर.
असेल कदाचित. आणि हा, आणि ना माझ्यासाठी पण काय घेतलंय दाखवते बरं का तुम्हाला, थांबा.
एक वस्तू आपण घेतलेली आहे. लवकर लवकर दाखव.
तर या या पॅन्ट्स घेतल्यात श्रावणीसाठी, डेली यूजसाठीच घेतलेत. तर हा. दाखव ना, तू काय घेतलंय?
आणि हा तिला आता मी गेलो होतो न्यायला.
ती तर म्हणत होती की मला बाकी काहीच नको, मला टी शर्ट नको, काहीच नको, मला काहीतरी स्टेशनरी पाहिजे. त्यामुळे मग तिने हे घेतलेले.
आणि अजून एक वस्तू हिच्या होम म्हणजे घरगुती कामासाठी एक खूप छान अशी वस्तू आपण घेतलेली आहे dmart मधून.
मी दाखवते, थांबा, थांबा. तर हे घेतलंय.
हे बघा.
तर हो, तर ना मी माझ्यासाठी म्हणजे मला खरं तर मी हातानेच पुसायचे बरं का कापड घेऊन, कारण की मला त्यांनाच आवडायचं. पण यावेळेस मॉम होता माझ्याजवळ, पण असा नव्हता, वेगळा होता, साधा होता. तर यावेळेला मग मी dmart मधून हे खरेदी केलंय माझ्यासाठी. तर आता याची फिटिंग वगैरे उद्या हे करून देतील यांच्याकडून करून घेईन. आणि तर खोलून चेक पण करून घेतलंय.
हे बघा, तर हे
तर ही महत्वाची वस्तू ही मी माझ्यासाठी खरेदी केलेली आहे, म्हणजे घरासाठीच आहे पण मला खूप उपयोगी. तर असं काही खरेदी केलंय. आणि एवढंच नाही तर यांचं खूप तिथं चालू होतं की आता इथं आलोच आहे तर जिलेबी घ्यायची, जे की आम्ही हिंगण्याला अगोदर राहायचो, तर मला वाटते दर रविवारी आम्ही घ्यायचो. तर त्यांनी येताना ना स्पेशल त्या तिकडं जाऊन तेवढ्या लांब मस्त अशी
हिंगणा, हिंगण्याची स्पेशल हरियाणी जलेबी तर असा आहे आता एकंदरीत नाही का, सगळ्या गोष्टी तर आणलेल्याच आहेत, म्हणजे खूप सारा खर्च पण करून आलो आहे.
जिलेबी सुद्धा आणलेली आहे. हो.
आता तो बघू नंतर आपण काय करायचं त्याचं आता. तर आता मस्तपैकी जेवण करू, जलेबी खाऊ गरम गरम आणि आता भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा ब्लॉग तुम्हा सर्वांना कसा वाटला तो नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.